लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी बदल्यांचा जणू सिक्सरच मारलाय. शहरात प्रस्थापित झालेल्या पन्नास वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या एका फटक्यात बदल्या करून सबंध पोलीस आयुक्तालयाला नवा आकार आणि चेहरा देण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. या बदल्यांमध्ये दोन सहाय्यक आयुक्त यांचा देखील समावेश आहे. वाहतूक शाखेचे प्रमुख सचिन बारी यांची नाशिक रोड विभागाचे सहाय्यक आयुक्त म्हणून नेमणूक झाली आहे, तर अंबादास भुसारे यांची विशेष शाखेतून पोलीस आयुक्तालयाच्या प्रशासन विभागात बदली करण्यात आलेली आहे. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यात सर्वच विभागांमध्ये बदल्यांचे निर्देश निवडणूक आयोगानं दिलेले आहेत. आयोगाच्या निर्देशानुसार प्रशासनामध्येही खांदेपालट करण्यात आलेली आहे. यामध्ये स्थानिक पातळीवर प्रस्थापित झालेल्या आणि पोलीस ठाण्यांमध्ये कार्यरत अधिकाऱ्यांनी निवडणूक प्रत्यक्ष अप्रत्यक्ष राजकीय हस्तक्षेप अथवा कोणालाही मदत होऊ नये म्हणून अशा बदल्या करण्याचा प्रभास आहे. यंदा राज्य निवडणूक आयोगानं गेल्या आठवड्यात तसं परिपत्रक काढलेलं होतं, त्याच अनुषंगानं या बदल्या करण्यात आलेल्या आहे. त्यामुळे लवकरच आता आचारसंहिता देखील जारी होण्याचा मार्ग मोकळा झाल्याचे संकेत मिळालेले आहे. नव्या बदल्यांमध्ये सर्वच पोलीस ठाण्याचा कार्यभार नव्या पोलीस निरीक्षकांकडे देण्यात आलेला आहे. यामध्ये शहर वाहतूक शाखेचे सोहन मात्रे यांच्याकडे panchvati, गुन्हे शाखेचे रणजित नलावडे यांच्याकडे सातपूर, देवळाली कॅम्पचे प्रवीण चव्हाण यांच्याकडे अडगाव, वाहतूक शाखेचे सुभाष ढवळे यांच्याकडे म्हसरूळ, panchvati चे जितेंद्र सपकाळे यांच्याकडे उपनगर, भद्रकालीच्या तृप्ती सोनावणे यांच्याकडे गंगापूर, तर सरकारवाड्याचे दिलीप ठाकूर यांना अंबड पोलीस ठाण्यात नेमणूक देण्यात आलेली आहे. आर्थिक गुन्हे शाखेचे अशोक शेरमाळे यांची इंदिरानगर, panchvati चे अनिल शिंदे यांची गुन्हे शाखा, अंबडचे प्रमोद वाघ हे इंदिरानगरचे नितीन पगार आणि सातपूरचे पंकज भालेराव यांना आर्थिक गुन्हे शाखेत, तर गंगापूरचे श्रीकांत निंबाळकर यांची विशेष शाखेत बदली करण्यात आलेली आहे. तर अडगाव पोलीस ठाण्याचे राजेश न्याहादे यांची आर्थिक गुन्हे शाखा तसेच विशेष शाखेच्या सुरेखा पाटील यांची सरकारवाडा पोलीस ठाणे, तर आर्थिक गुन्हे शाखेतील संजय पिसे यांची भद्रकाली पोलीस ठाण्यात आणि महिला सुरक्षा विभागाच्या ज्योती अमने यांची panchvati पोलीस ठाण्यात, विद्यासागर श्रीमनवार यांची खंडणी विरोधी पथकातून देवळाली कॅम्प पोलीस ठाण्यात बदली करण्यात आलेली आहे. याशिवाय नाशिक शहरातील विविध पोलीस ठाणे आणि शाखांमध्ये कार्यरत चोवीस सहाय्यक पोलीस निरीक्षकांच्या बदल्या नव्या ठिकाणी करण्यात आलेल्या आहे. या घाऊक बदल्यांमुळे सबंध पोलीस आयुक्तालयाचा चेहरा आणि जबाबदाऱ्यांचे खांदेपालट झाले आहे. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी या निमित्तानं बदल्यांचा सिक्सर मारत शहराचा पोलीस विभाग हा आगामी निवडणुकांसाठी तत्पर करण्याचं पाऊल टाकलेलं आहे.
नाशिक लोकसभा सर्वत्र निवडणूक ही दोन हजार चोवीसच्या अनुषंगानं केंद्रीय निवडणूक आयोग आणि पोलीस महासंचालक महाराष्ट्र यांनी केलेल्या सूचनेनुसार नाशिक शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी नाशिक शहरातील पंचवीस वरिष्ठ पोलीस निरीक्षकांच्या बदल्या केल्या आहे. कायम वादात आणि चर्चेत असलेल्या अंबड पोलीस ठाण्याची प्रभारी म्हणून जबाबदारी दिलीप ठाकूर यांच्याकडे देण्यात आलेली आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.